हे कुठे गेले काय ना?
ऐक ना, मी काय
अरे इकडं म्हटलं.
ऐक ना, मर्द नवरा तिकडे ऐक ना, पण ते आपलं ठरलं तर पण नाही शक्य होत मग आपण पैसे काम नाही होऊन राहिलं ना, तू चेकच वाटणार ना, ती चेक खोटी आली.
हा काऊन मग आता काय करायचं आता?
हम्म? गोव्याचं तर आपण तिकीट काढून ठेवली, आता काय करायचं?
हा ना, पैसे शिवाय तर काही काम होत नाही.
मा मा लय डोक्यात गोळ्या झालाय.
तुला काय काम पडलं एवढं अर्जंट पैसे निघलं?
हा, माझी सासू नाही का वारली माहिती?
तुला काय निघलं एवढं अर्जंट? त्यांच्याला पैसा नव्हता काय जगाला काय सगळा?
नाही नाही नाही, त्यांचं ते- त्याने कोण पैसे गेले होते ना पन्नास हजार पुढच्या लग्ना टायमाला, मग ते आता ते द्यायची पाळी आली ना.
हम्म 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 तू म्हणला होता मी सगळं करून घेईन.
हा सगळं मीच करणार होतो न- कारण गोव्याला आहे ना, गोव्याला जायचंच आहे आपल्याला, माय लय इच्छा होती मला आहे ना.
पण मग तो सासू तू पन्नास हजार घेते पोरीच्या लग्नासाठी, आता कोण वीस हजार घे ना, गावात कोण ओळखत नाही तुला.
अरे वीस आणि दहा हजार काय होणार आहे? पैसे
बाजार वीस हजार आपण काही घ्यायचं नाही, फक्त पाहायचं गोवा कसं आहे म्हणून.
नाही, पण गोव्याला पहा जायचंच आहे ना. पण एक काम कर ना, तुझ्या नवरा डोकं लाव ना, त्याला काय कळतं गोव्याचं?
काय? तर मला मी काय सांगू, काय सांगू त्याला?
हा. हं?
त्याला काय सांगू?
त्याला म्हणा गोव्याची देवाला जायचं, त्याला म्हणा तिकडे ना त्या अशा दिव्या राहते, डवळ्या डवळ्या दिव्या.
बरं
हा? पैसे काढणार एखादा लाख, एखादा हं?
किती पाहिजे, किती घ्यायचे? लाख? मग घरात लाख नाही तर लाख कुठून मागू मी?
पन्नास हजार घे, पन्नास हजार पु- पुरेल ना आपल्याला, का आपण तिकीट काढेलच आहे.
हा खर्चायला मग तिकीट तर या जायची काढले ना, ते उलट लपड झालं बरं.
मग तेवढं खर्च खर्च अर्ज लय झाले. हा ये- कस ग?
आता माणसं बायांना खर्च करता का बाया माणसांना खर्च करता?
ऐ, बायाला गरज राहते आणि गाड्यांना जशी गरज राहते ना, हा तशी बायांना गरज राहते
मला काय एवढे घर काही पण निमित्त लावून पैसे काढू शकता, पण मी काय निमित्त लावू आता बाईची जा.
ना बाय. लपडं करायचं ना, लपडं काही एका कोण होत नाही, लपडं दोनच्या समितीने होतं का नाही?
आता मी करत नाही, मी सपोर्ट करत नाही.
नाही करते ना बाई, सुडी बशी
ए बाई ए बाई हजार पाचशे रुपये असते तर ठीक आहे, मी तर मी माझ्या पदरून केलं असतं, पण ते पन्नास हजार एवढे मागायचे म्हणल्यावर.
सुडी बशी गाडी जाती म्हणे का बायपाशी माणूस होऊन जातो ना, बायला सुद्धा गरज राहते, बायला सुद्धा गरज राहते ती माणसापाशी ती.
तू तू तले म्हणला मी सगळं करील सगळं करील, आता काय झालं?
मी काय होतो, नळ एक जागेवर राहतो का नाही?
आणि तेवढं तर पैसा असला ना आणि सगळे तो उठ्या रेट्या ना हे पाहून मग प्लॅन करत जाईल, तसं प्लॅन नको करत.
करणं माखाचं प्लीज, एवढं करणं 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 एवढं माखाचं काम कर.
बस जाऊ दे, एवढं नको बारीक तोंड करू, मी करते काहीतरी तुझ्या हात.
हं? मी मी तोवर आहे ना लय कायमचं खुश राहीन बा, मला दवा दवाखान्यात आणि तिकडे तिकडे गेलं का तुला एवढ्या एवढ्या चड्ड्या फक्त फोटो काढाय पुरतं.
हो का? गोवा दाखवल्यावर ना मी नाही घालते चड्ड्या. नाही नाही मी मोठे कपडे घाल. आणि तुझं तिकडे गेला कोणा बाईकडे का पोरीकडे पाहिले ना तर मी तुला देते त्या गोव्याच्या समुद्रात फेकून दे.
मी ना काळ्या कायचा चष्मा घाली, कोणाच पाक बघ तुझ्याकच पाहिजे बस.
मग तू सुधारणार नाही, सुधरतच नाही तू.
बरं घे डोकं तर लावून ना तो तो नवऱ्या.
जा मग तू.
हा कसं डोकं लायती, पैसे काढ,
हा पैसे काढते मी.
जेवढं काढते तेवढं काढ.
बर.
होय ना मग, होय ना.
तू जाई ना तू.
मी जातो, मी लांबून ऐकतो, जाय ना तिथे तू.
त्याचं काय बाई, याचा तर टायमावरच झाला आता पैसा ते बाबा देते नाही देते आता.
जेवणाचे बघा पैसे.
हा बरं झालं, मा भरोसा गोव्याचं प्लॅनिंग केलं.
नाही तर काय लाकेट बिकेट मोड, अंगठी बिंगठी मोड.
नाही मी मोडत नाही बाई काही, ते डबल भेटणार नाही मी मोडलेलं.
ए मला ते ए मला मला गोळ्या जाऊन ते पाहिजे बघा त्या डावळ्या बाया.
काय मी नाही येत, मी नाही येत.
नाही नाही
जर मा जर मला जर पाहायचं सगळंच येत,
अग अगं मी काय म्हणतो, त्या बायासारखं तुला पाऊंट लावून डवली करणार आहे मी.
पण मला व्हायचं नाही ना.
बघ वय पैसे काम करायचे बाई.
चप्पल फसा लागली याच्यात. अहो
काय बोल बोल. हा शेंगा तोडल्या.
झालं का तोडून हे शेंगा? हा आली ना.
तू काय आलीच नाही सकाळ, आत्ता आली.
अहो याच्यात सगळी फसा लागली, थांबा चप्पल काढ.
हा दो दोन गोण्या अं, शेंगा तोडल्या मी इतक्या टाइम.
मग काय झालं, मग घरचं काम कोण करत?
तुला यायला काय झालं?
आले ना आता.
हा तू बायको आहे का भितडी?
भिताड नाही मी बाईची
अरे पण तुला कदर आहे की नाही माणसाची काही?
कदर हाय म्हणतो एवढे वाढलं वाढवलं ना मी.
नवरा सकाळपासून गेला, काय करू राहिला का काय नाही, का त्याला भाकर आहे का तुकडा आहे का?
अहो तुमच्याकडे चालले मी बलवायला, तुमच्याकडे चालले मी तुम्हाला जेवाय बलवायला.
चला
स्वयंपाक झाला, मग शेवग्या शेंगा केल्या ते काळ्या मसाल्याच्या.
जेवायला झाला का? बर बर.
मग तुम्हाला लई मोठी खुशखबर सांगते मी.
हं. काय
आ गोव्याला जायचंय,
काय गोव्याला काय?
माझ्या सगळ्या मैत्रिणी चालल्या आहे, ते तर लय मोठी देवी आहे.
हां घेवी की तिथं?
हा मग गोव्याच्या देवाला जायचंय.
असं का? कुठे आलं हे गोवा?
आता मलाच नाही माहिती, मी तुम्हाला सांगायला लागली.
जाऊ ना मग आपण दोघं.
तुम्ही कशाला, मी मैत्रीण संग चालली माझ्या.
नाही नाही आता नाही, मला सवर दोन चार महिन्यानं.
चार महिने तुम्ही चार महिने जा, दोघं आपण जाऊ. पण आता मैत्रीण संग जायचंय मला, मी त्यांना हो म्हणते, नंतर मग तुम्हाला मी फिरून आणते.
हां मी तर पहिल्यांदाच ऐकले गोव्याचा देव.
अहो हाय तर तुम्हाला नाही माहित, तुम्हाला काय माहित, तुम्ही इकडेच राहता.
हा मला ते आता मळ्यातून म, सुट्टीत होत नाही ना, मला माहिती आहे.
मी गेली का मी सगळी चौकशी कराल, कुठं काय आहे सगळं पाहून येईल.
हां बर.
नंतर मग आपण गेलं का आपण विचारण्याचं काम नाही. मी गेली का मग तिथं पाहिल मी कुठं फिरतात, कुठं काय आहे, कुठं कोणतं दुकान आहे, कुठं काय आहे, रूम कसे येतं काय येतं, म्हणजे मी सगळं एकदाच अनुभव घेऊन येते.
हां बर बर चालेल, ठीक आहे. बघा एक कर,
मग कसं अनुभव घेऊन आल्याशिवाय समजत का माणसाला? नाही समजत.
पण पैसे किती लागतील तुला?
लाख रुपये दिले तरी चालेल.
लाख रुपये?
हो
अरे आपल्याकडे घरात तर पन्नासच हजार आहे.
बँकेत नाही का काही?
बँकेत जावं लागेल, ते बँक आज सुट्टी आहे ना बँकेला.
जाऊ द्या, पन्नास असले तरी पण द्या, ऑनलाईन पाठवा.
हां बरं
तू बोल. पन्नास हजार आता द्या, नंतर मग मागून ऑनलाईन पाठवा.
चालेल चालेल ठीक आहे.
हा
मला लवकर फोन कर मग.
हो चला मग जेवण करा, मग मी माझी पॅकिंग करते, बॅग पॅक.
हां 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 बॅ बॅग भरतावर मी आलोच. तिकडे कपाटात पाय, चाव्या वर ठेवेल, तिकडे कपाटात ठेवेल.
हा या लवकर. हो हो
आता किती दिवस चालले पण?
आम्ही का पंधरा दिवसासाठी.
हां या भाकरी वाचून मरायचं काम होईल. पंधरा दिवस चालली आहे गोव्याला, कोणता देव आणला काय नाही आता हे. कोण कोण आहे पाहावं लागेल या जोडीदार कोण आहे.
चला, तर ते गोव्याचं तर देव ऐकेल नाही, लोक हनीमूनला जात्या गोव्याला.
मी आता
हिनं कोणता देव काढला काय नु, आता ते पाहावं लागेल इथं देव. चालेल चालेल, ठीक आहे, आता जातो घरी, विचारतो तिला.
पन्नास हजार तरी इथं मागून पन्नास हजार पाठवून मग एक लाखाचं काम झालं.
झालं काम झालं,
हा तू इथंच होता.
पैसे काम झालं का?
हा, ते पैशाचं काम झालंय. म्हाताऱ्याला लय भारी डोकं लावलं मी.
मग काय मग किती लोक जावं लागत आहे?
तू जसं म्हण तसंच म्हणलं मी, जसं म्हण तसं म्हणलं.
कबूल झालं ना?
हो ते म्हणे पन्नास हजार कॅश घेऊन जाईल, पन्नास हजार मी मागून पाठवतो म्हणे.
काय चालू आहे
चालेल चालेल, काय नाही, किती आपली मंडळी पाठवायची ना गो- गोव्याला.
यांची बायको पण.
मंडळी का?
हा मग म्हणलं किती किती पैसे ग- भरायचे असं.
तिथं म्हणते लय पैसे, एक लाख लागतील
वा बाबू फक्त.
हो तुम्ही किती दिलं तुमच्या बायकोला?
फक्त. म्हणजे अहो, एक लाख कमवायचे सोपं एक शेतकऱ्याला.
अहो मा बायकोनं सव्वा लाखाचं ऑफर दिली मला.
हा
असं का? मग आता हिला पन्नास हजार देऊन टाकणार आहे मी.
ते कसं हिला थोडंफार माहिती आहे ना, हिच्या बरोबर म्हणलं मग जाय माय बायकोला घेऊन येऊ दे तिला गो गोव्याचं देव पाहून.
हा, गोव्याचा पण
देव
हा ब- आता काय आपल्याला काय आता
कोणता देव आहे तिकडं मला माहित नाही.
मी फोटो काढून आणि तुम्हाला दाखवीन.
हा,
गोरे गोरे तर.
आता माय म्हटले मला काय म्हणा, मग आज मी जाऊन येतो आणि मग मग मागच्या टायमाला जाऊ आपण.
हा
मला ती तेच म्हणून राहिली.
हा मग जाऊ मागच्या टायमाला आपण, काय काळजी नाही करू.
हा, तोपर्यंत हे आटपत बी सगळं
हा हा
मग तुझ्या बायकोला सांगा की मग बॅग पॅक करा म्हणा.
सीजन आटपतो आपला.
अगं तिना झोप आहे का तिच्या नेत्राला, तिनं रात्रीच बॅग बिग पॅक करून ठेवले.
पहिलं
हा बरं तिनं नेसायला चड्या सुद्धा घेतले.
असं आहे का? बरं, किती बाय आहे त्या?
हा बाया मस्त अं, प- किती सोळा का सतरा बाया का
किती बाय आहे?
अठरा.
असं आहे का?
हे महिन्यानं चालले वरून त्या.
हा हो
असं आहे का? बर,
बरे हाऊस आहे बायाची, जाऊन द्या. मी काय म्हणतो बाबा, माणूस माणूस आहे ना हा कुठे जातो, ब- बाय माणसं कधी हाऊस हाऊस होणार आहे?
तिला तिला हा म्हणलो ना मी. नाही नाही,
हा मग जाऊ दे, जाते ते जाऊ दे.
हा हा,
माय बायको तर लय खुश आहे मावरून, लय खुश.
ही खुश आहे माझ्यावर.
हा मी खुश.
जर गेल्या असत्या ना पंढरपूर, गाणगापूर, आळंदी,
अहो ते पाहिले
छे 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 ते ते हे ते काय पाहते गोवा तू तू तो देव लय भारी सांगा.
असं का?
माय बायको म्हणा अशी देव आहे, अशी देव
हा हा
असे देव आहे तर लय भारी येत
आहे का माणूस आहे ना, माणूस डळतच नाही त्या देवापासून.
हा,
अह, बाया तरी डळायचा पण माणूस डळतच नाही.
नाही,
माणूस आहे ना ते देवाकच पाहत राहतो सारखा टक लावून.
चालेल, ठीक आहे, मग जाऊ.
माय बायको म्हण तुम्ही जर तो देवा पाहिलं तुमच्या डोळ्याला अंधार येतील.
तुमचे बी
हम्म हम्म
असं का?
मग पाहतच राहायसाल.
तू जाऊन ये कधी?
कपडे नाही ते देवाला, कपडे नाही म्हणते, कपडे
हा मी लग्नाच्या आधी.
हा, नाही,
नाही, कपडे नाही, बि- बिगर कपडे.
ओ एवढं सगळंच काम आहे तिथे गेलं माहितीच पडणार आहे ना.
हा एवढ एवढेच कपडे देवाला बिन.
असं आहे का?
असं नको म्हणू.
हम्म.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही आता कुठं सांगा.
सांगा नाही, आता जेवण करतो मी, तिला पैसे देतो काढून.
हा पैसे द्या काढून,
हा, पैसे काढून देतो.
चला
आणि
तेवढे पैसे थोडे वाढपट राहू दे बघा.
नाही नाही, मी मा मागून पाठवील तिला, बरं का?
नाही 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 कसं आ- आम्हाला कमी जर आले ना,
तिला फोन पे पाठवून देईल तिला.
हम्म, म्हणजे माझ्या बायकोला कमी नाही आले तर तिला मदत करतो.
हा हा,
आणि बाय
तुम्ही द्या पाठवून.
बघा जीव लावून आणि जीव लावून आण.
चाल.
हो येते ना, येते, सोडा ना, येते ना, पडेल इथून.
हा तुझ्या भरोसा बघा, जत्राची तयारी ना देवा पाहिला तुझ्या भरोसा तयारी माझी, बाकी नाही काही.
हा.
चला.
चाल चालतं जेवण.
कसं काय डोकं लावला.
मंदाबाई, हा मंदाबाई, बाई, काका तर झोपेल इथं. का काका हे कुठे गेला
का ते मी तर असं ऐकलं तुम्ही गेले काय गोव्याला जायचं होतं?
गोव्याला?
हा
नाही ना, आता या वयात कुठे जाता गोव्याला?
तिथं गोव्याला गेली
मग को- कोण कोण गेलं?
ती म्हणे बा सतरा अठरा बाय आहे म्हणे.
अहो, काय कोण माय मैत्रीण सगळ्या घरीच आहे.
तुम तुमचं नाव सांगितलं तिनं.
अन कधी गेली ती?
दोन चार दिवस झाले.
दोन चार दिवस झाले.
हा
बाई म्हणूनच तिचा फोन नाही मला, काही नाही ना ती फोन करीत राहते कधी मधी.
तिचा फोन बंद आहे. मी कालच्या धरून फोन करतो, फोनच बंद.
अहो सगळ्या बाया गावातच आहे आणि गोव्याला काय देव आहे का? देवाला गेले म्हणे.
ती मला म्हणे कोणता देव आहे म्हणे, देव गोव्याचा देव, गोव्याचा देव.
अहो काका तुम्हाला तुमचं वय झालं, तुम्हाला कळत नाही गोव्याला हनीमूनला जाते लोक.
मी तिला म्हणलो लोक हनीमूनला जात्या, ती म्हणे देव आहे तिकडे.
मग काय ते देव, तुमची बायको तुम्हाला गेली चुना लावून.
हा पन्नास हजार घेऊन गेली.
पैसे दिले का तुम्ही?
पन्नास हजार दिले. ती म्हणे एक लाख लागतील.
बाई बाई बाई, अहो पण मग ते झालं तुम्ही सगळं खरं आहे.
मला तुमचं नाव सांगितल्यामुळे तिला पाठवलं मी.
मा नाव सांगितलं तू कोणा?
हा तिना
नाही, तू- कोण सांगितलं मा नाव?
तुमचा नवरा आला होता.
हा
हा ते म्हणे सतरा अठरा बाय आहे म्हणे एवढ्या.
मा नवरा म्हणला असं?
हा मी दिले म्हणे एक लाख रुपये म्हणे.
काका सारा घोळ झाला आता.
हा
अहो मा नवरा चार दिवस मग घरी नाही ना.
मग ते बरोबरच गेले काय ना मग.
अहो तुम्ही खुशाल पैसे दिले काय काका तुम्ही?
अहो काय ती लय हट्टी आहे, ती काय ऐकत नाही ती.
पण तुम्हाला कळायला पाहिजे गोव्याला कोणता देव राहत असतो का?
मी म्हणलो तिला गोव्याला लोक हनीमूनला जाते देव नाही. ती म्हणे हाय हाय देव
अहो, मा नवरा किती चाटळ आहे तुम्हाला माहिती ना.
लय.
त्या- तुमची बायको तुम्हाला काय म्हणली?
ती म्हणे मी तिथली माहिती काढून येते, अनुभव घेऊन येते, मग तुम्हाला सगळं मग जाऊ जाऊ म्हणे आपण चार महिन्यानं.
झालं सारं वाटोळं झालं, तुमची बायको गेली, तुम्ही पैसे दिले, मा नवरा गेला. आता ते चांगला हनीमूनचा अनुभव घेऊन येतील आणि तुम्हाला सांगतील.
काय काय मला असं माहिती असतं तर तिला काय तर जाऊन देतो, तुम्ही जाणार आहे म्हणून मी पाठवलं.
अहो, काका एक शब्दावर मला विचारायचं ना तुम्ही का बाई तुम्ही चालल्या का?
हा अहो म्हणलं आता मी खरं काय कामात अटकेलो होतो, नाही तर घरीच येणार होतो.
हा आता तेवढे एक लाख रुपये संपोस तर येतील का ते?
बरं तुमचा नवरा आला होता मा तिथं मळ्यात, ते विचारायला कधी पाठवी द्या, काय करत्या, किती पैसे दिले.
काय आला?
म्हणलं पन्नास हजार म्हणे. मी दिले मंडळीला सव्वा लाख.
बाई काय खोटं बोलत बाई मानावरा, मला एक रुपया नाही देत, कुठं जाऊन तर नाही देत.
मा ना मला म्हणे सव्वा लाख दिले म्हणे.
अहो काका आता लय घोळ झाला ना. हा लय मोठा चुना लावला, पैसे गेले, तुमची बायको गेली आणि मानावरा गेला.
मग आयला आता इथं काय काय करावा
आता कोणाला जर सांगितलं लोक हाणती ना आपल्याला चपला ते यांना कळत नाही गोव्याला काय म्हणून.
मग. नाही नाही, मी तरी मला शंका थोडीशी होती, गोव्याला देवच नाही म्हणलं, लोक हनीमूनला जाते.
काय आता किती दिवस लागतील सांगितलं का काही?
ते म्हणे महिना लागेल.
बाय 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 बाय, आता महिनाभर काय करायचं आपण इकडं?
हं.
हा ते काय नाही, तुम्ही आता एक काम करा, पैसे असेल ना तुमच्याजवळ काही, माझ्याकडे काही दहा पाच हजार मी घेते, दहा पाच तुम्ही घ्या, आपण जाऊ आता गोव्याला, त्यांना तिथून आणू.
माय हं. आहे ना. आ- असं करताय का?
हा चला चला, या असं बसून नाही जमायचं आपल्याला.
चला मग काय, चला. नाही नाही बसून नाही जमणार, आपण लगेच निघू.
मग चला घाला चल.
माझ्याकडे आहे पैसे तसे बरं का, मी सगळं तजवीज करून ठेवले पैशाची.
माझ्याकडे आहे दहा पाच हजार. हा नाही त्यांचा ना चांगला देव लाल करू आपण.
नाही नाही.